देशात लोकसभा निवडणुकीचा कार्यक्रम जाहीर झालाय. प्रत्येक पक्षात मुरलेल्या राजकारणी नेत्यांनी सवडीप्रमाणे पक्ष निवडून तिकीट मिळवण्यासाठी प्रयत्न सुरू केले. पण बीडमधील लोकसभेचे राष्ट्रवादी पक्षाचे अगदी वेगळं गणित समोर आलंय. अगदी ग्रामपंचायत सदस्य ते राष्ट्रवादी काँग्रेस जिल्हाध्यक्ष यशस्वी प्रवास करणारे ग्रामीण भागातील सर्वसामान्यांचे ताईत बनलेले बजरंग सोनवणे यांना बीड राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून उमेदवारी मिळाली आहे. तर कोण आहेत हे बजरंगप्पा सोनवणे ते जाणून घेऊयात या रिपोर्टमधून.
अंबेजोगाई केज रस्त्यावर आनंदगाव सारणी या ठिकाणी राहणारे बजरंग सोनवणे सुरुवातीपासूनच सवंगडी जोडण्याची कला अवगत असणारे बजरंग सोनवणे यांचा ग्रामपंचायत सदस्यापासून राजकारणात प्रवेश झाला.
आम्ही पंख पसरुनी उंच झेप घेतली, भरभराट आणली, वेस नवी गाठली, शिक्षणास रुजवुनी, उद्योगास फुलवुनी, कष्टाने घामाने पायवाट शिंपली.
कसलाही राजकीय वारसा नसताना पुढे ते सरपंच, पंचायत समिती सदस्य, जिल्हा परिषद सदस्य ते राष्ट्रवादी काँग्रेस जिल्हाध्यक्षांची कमान दोन वेळेस सांभाळण्याचं काम केलंय.
आता ध्येय गाठायचं हाय, थांबायचं नाही, अर्ध्यात मतदार राजा.
आजही ते राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष आहे. सोबतच त्यांच्या पत्नी देखील जिल्हा परिषद सदस्य आहे.
सरकार पुन्हा आणायचं हाय, सांगायचं हाय, अवघा महाराष्ट्र माझा.
केज तालुका खरेदी विक्री संघ, राजर्षी शाहू महाराज पतसंस्था, येडेश्वरी खाजगी साखर कारखाना या माध्यमातून अनेक शेतकरी आणि तरुणांना रोजगार उपलब्ध करून देणारे बजरंग सोनवणे म्हणून त्यांची विशेष ओळख आहे.
एक एक जण तन मन धन विसरून झुंजायाला. आवाज कोणाचा, आवाज जनतेचा, दाही दिशातून घुमलाय राष्ट्रवादी कुणा.
एक शेतकऱ्याचा मुलगा सर्वसाधारण परिस्थितीत बी सिव्हिल इंजिनिअरिंग डिग्री घेऊन हजारो लोकांना रोजगार उपलब्ध करून जनतेच्या हातातले ताईत बनले आहे.
आम्ही पंख पसरुनी उंच झेप घेतली, भरभराट आणली,
एवढं मोठं कार्य पाहून जाणता राजा आणि विशेष ओळख असणारे राष्ट्रवादीचे सर्वेसर्वा शरद पवार यांनी बजरंग सोनवणे यांना बीड लोकसभेसाठी राष्ट्रवादी काँग्रेसकडून उमेदवारी दिली आणि बीड जिल्ह्यात शरद पवार यांना मानणारा वर्ग खूप मोठा आहे.
वेस नवी गाठली, शिक्षणास रुजवुनी, उद्योगास फुलवुनी, कष्टाने घामाने पायवाट शिंपली. आता ध्येय गाठायचं हाय, थांबायचं नाही, अर्ध्यात मतदार राजा.
त्यात बजरंग सोनवणे यांचं कार्य जमेची मोठी बाजू आहे.
सरकार पुन्हा आणायचं हाय, सांगायचं हाय, अवघा महाराष्ट्र माझा.
शरद पवार यांनी पदाधिकाऱ्यांना गटतट विसरून कामाला लागा असे आदेश दिले. याचा फायदा बजरंग सोनवणे यांना होऊ शकतो आणि यासोबतच काँग्रेस आणि इतर घटक पक्ष यांच्या आघाडीमुळे त्यात भर पडू शकते.
एक एक जण तन मन धन विसरून झुंजायाला. आम्ही पंख पसरुनी उंच झेप घेतली, भरभराट आणली,
तर उमेदवारी जाहीर होताच बीड जिल्ह्यात ठिकठिकाणी चौकात फटाके फोडून आणि पेढे वाटून आनंद उत्सव साजरा करण्यात आलाय.
वेस नवी गाठली, शिक्षणास रुजवुनी, उद्योगास फुलवुनी.
Bureau chief Nandkumar Panchal, N T V news Marathi, Ambejogai, Beed.